Ô mọi người ơi mọi người ơi mọi người ơi mọi người ơi mọi người

80000 okay <laughs> <laughs> ကံကောင်းလို့တစ်နေ့တည်းနဲ့ရောက်သွားတယ်တော်တော်လေးရောက်နေတော့ကျန်တဲ့ဆက်ဆံရေးတွေကိုလည်းမင်းတို့နဲ့ပြောလို့ရတယ် यांच्या वाढदिवसानिमित्त शाळेमध्ये आज बॅगचं वाटप केलंय काही सांगाल शाळेमध्ये बॅग वाटप करायचं एक विषय असा आहे की माननीय शहराध्यक्ष छत्रपती संभाजीनगर अनिल भाय देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही बॅग वर शॉप म्हणजे वाटप केलंय बॅग शाळेच्या आदर्श मुलांना बी घ्यावा हे जे आहे ते राजकारणाच्या पलीकडे म्हणजे राजकारण करीत मग सर्वसामान्य माणूस आजू कोणी असून त्यांच्याबरोबर काम होत असेल काही असो कोणत्याही परिस्थितीमध्ये गरीबीत गरीब व्यक्ती असू कोणी असो कोणत्याही पद्धतीची मदत असू कधीच येईल त्यांच्याकडून वापस येत नाही तिथे मुलांना आज वाटत आज बायक वाटत जवळपास एक दोन अडीचशे मुलांना वाटायचे बॅगच वाटप का याच्यासोबत शैक्षणिक साहित्य वाटप वगैरे काय नाश्ता वगैरे दिला मी आज काय काय कार्यक्रम आयोजित केले आपल्या वतीनं बाकीचं सगळीकडे पूर्ण पूर्ण आज कार्यक्रम बोषा होते कालचे कार्यक्रम बोज शहाचे वगैरे होते आजचे पण होते मतमात दर्शना तिथे ठेवले होते त्याच्यानंतर आज अरे बापू मोदी सरकार बहुशे अध्यक्ष आहे आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तोंडावर आहे महापालिकेच्या निवडणुका आहे काय अपेक्षा आहे भाऊकडून काय तरुणांना पाहिजे पहिले आमची अपेक्षा अशी की राष्ट्रवादीची जवळ जास्त जास्तीत जास्त भयाच्या मार्गदर्शनाखाली आम्ही नगरसेवक निवडून आणणार आहे भयासाहेब भयासाहेब मार्गदर्शनाखाली महानगरपालिका काढणार आहे त्याच्यानंतर पुढील महानगरपालिका काढल्यानंतर भैयासाहेब स्थानिक स्वराज्यला तो घालून प्रचंड मता निवडून येणार आत्ता तुम्ही राजकारणात आहे किती दिवसापासून राजकारण मी काही राजकारण वगैरे असं काही हे नाही पण भरपूर असं मला कळतंय आहे समजा एक दोन हजार तेरा चौदापासून या निमित्ताने तरुणांना काय आवाहन करणार तरुणांना एक असं आवाहन करण की पहिलं व्यवसाय करा स्वतःच्या पायावर उभा राहा उभा राहिल्यानंतर एक गॉडफादर राजकारणात जर मोठं व्हायचं आहे तुम्हाला तरुणांना हे सांगतो की जे नवीन तरुण असतात ते राजकारणात वेळ वेळ लागतं हे लागतं पण काय असतं आर्थिक परिस्थिती त्यांना सपोर्ट करत नाही बरोबर वर आहे का त्यासाठी आर्थिक परिस्थिती सुधारल्यानंतर राजकारणात जर मोठं व्हायचं असेल तर एक गॉडफादर त्यांना महत्वाचं आहे एक गॉडफादर आपल्याशिवाय आयुष्यात तो माणूस मोठा होऊ शकत नाही आपलं नाव माझं नाव दिनेश मुळे परत ओके धन्यवाद